क्रमांक चार. आपल्यासमोर विषय मांडत आहे कृत्रिम बुद्धिमत्ता आणि तिचे संभाव्यता व आव्हाने. मित्रांनो, कृत्रिम बुद्धिमत्तेविषयी जाणून घ्यायचं म्हटलं तर आपल्याला हे माहीत पाहिजे की कृत्रिम बुद्धिमत्ता म्हणजे काय. मित्रांनो, कृत्रिम बुद्धिमत्ता म्हणजे एखाद्या कुठल्याही कृत्रिम वस्तूने दर्शवलेल्या बुद्धिमान वर्तनास कृत्रिम बुद्धिमत्ता असे म्हणतात. आजच्या वर्तमान काळाला तंत्रज्ञानाचे युग असे म्हणतात आणि या तंत्रज्ञानाच्या काळात सर्वात पर्वणीची संकल्पना कुठली असेल तर ती म्हणजे आर्टिफिशियल इंटेलिजन्स अर्थात कृत्रिम बुद्धिमत्ता. जेव्हापासून नवनवीन मशिनरी उदयास येत होत्या तेव्हापासून काही ना काही प्रमाणात आर्टिफिशियल इंटेलिजन्सचे तंत्रज्ञान देखील हळूहळू उदयास येत होते. आता आगामी काळात तर आर्टिफिशियल इंटेलिजन्स हा प्रत्येक व्यक्तीच्या जीवनातील एक महत्त्वपूर्ण भाग बनणार आहे. सध्याच्या काळात अशा रोबोसारख्या मशिनरीची निर्मिती झाली आहे. हे रोबो मानवाप्रमाणे बोलतात, मानवाप्रमाणे कार्य करतात, तसेच या मशिनरी देखील स्वतःच्या बुद्धीने कार्य करतात आणि यालाच आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा आविष्कार म्हटले तर नक्कीच चुकीचे ठरणार नाही. आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा वापर करून मशीन्समध्ये कृत्रिम बुद्धिमत्ता बसवण्यात आली, ज्यामुळे या मशीन्सला देखील आता मानवाप्रमाणे स्वतःचे निर्णय घेण्याची व विचार करण्याची शक्ती प्राप्त झाली आहे. जेव्हा केव्हा आपण लॅपटॉप किंवा संगणकाच्या सहाय्याने कार्य करतो तेव्हा ज्या काही कमांड्स आपण त्या संगणकाला देतो त्यानुसार ते संगणक कार्य करते. परंतु कृत्रिम बुद्धिमत्तेद्वारे मशीन स्वतःहून निर्णय घेते व स्वतःच्या बुद्धिमत्तेनुसार कमांड तयार करते की आपल्याला पुढे काय काम आहे व ते कसे करायचे. एकोणावीसशे छप्पन साली जॉन मॅकार्थी यांनी कृत्रिम बुद्धिमत्तेचा शोध लावला व कालांतराने या तंत्रज्ञानाची मागणी ही फारच वाढू लागली. आज वर्तमान काळात आर्टिफिशियल इंटेलिजन्स हा प्रत्येक क्षेत्रात वापरला जात आहे. आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा वापर हा retail, shopping, fashion, sports analysis, manufacturing, production अशा जवळपास अनेक सर्व क्षेत्रात केला जात आहे. टेस्ला ही कार बनवणारी जगातील सर्वात आघाडीची कंपनी आज ड्रायव्हरलेस कार बनवण्याच्या तयारीत आहे. यातील सेन्सर्स प्रत्येक मिली सेकंदाला हजारो डेटा पॉईंट कॅप्चर करतात. तसेच ए आयचा वापर करून क्रूज ही भारतातील पहिली अशी कंपनी आहे जी लोकांना रोबो टॅक्सीची सेवा देत आहे. ए आयचा वापर गुगल मॅपमध्ये केल्यामुळे आता प्रवास करणे हे सर्वांसाठी सोयीचे झाले आहे. कोरोनामुळे देशात आणि परदेशात अनेक नोकरीच्या संधी उपलब्ध झाल्या आहेत, परंतु यातील बऱ्याचशा गोष्टी ह्या आर्टिफिशियल इंटेलिजन्सवर उपलब्ध आहेत, अवलंबून आहेत. तसेच तसेच आज जगभरात आर्टिफिशियल इंटेलिजन्सवर अनेक नवनवीन प्रयोग करून पाहिले जात आहेत. असाच एक प्रयोग भारतातल्या केरळ राज्यात झाला, ज्याची चर्चा ही संपूर्ण देशात पसरली आहे. भारतातील एका शाळेत मुलांना शिक्षण आनंददायी वाटावे यासाठी ए आयचा वापर केला गेला आहे. या शाळेत केरळमधील K T Sethi higher secondary school या शाळेत ए आय शिक्षिकेची नेमणूक केली गेली आहे. या ए आय शिक्षिकेचे नाव गिरीजा.
असे आहे. ही ए आय शिक्षिका तीन भाषा बोलू शकते. तसेच मेट्रो लॅब एज्युटेक प्रायव्हेट लिमिटेड कंपनीच्या सहाय्याने या शाळेने ए आयची निर्मिती केली आहे. जगातील सर्वात बुद्धिमान व दिवंगत शास्त्रज्ञ अल्बर्ट आईन्स्टाईन यांना जेव्हा पत्रकारांनी प्रश्न विचारला की तिसरे महायुद्ध कसे होईल, तेव्हा अल्बर्ट आईन्स्टाईन म्हणाले की तिसरे महायुद्ध कसे होईल हे माहीत नाही, परंतु चौथे महायुद्ध हे दगडांनी होईल. कारण तिसऱ्या महायुद्धात तंत्रज्ञानाचा इतका वापर केला गेला असेल की संपूर्ण मानवजाती धोक्यात येऊ शकते व संपुष्टात येईल. याचाच अर्थ असा की मानवाने तयार केलेली कृत्रिम बुद्धिमत्ता व हे तंत्रज्ञान हे जसे धोक्याचे खूप त्याच्या फायद्यांपेक्षाही त्याचे भयंकर तोटे आपल्याला सोसावे लागणार आहे. असेच काही तोटे आहेत जे मला असे वाटतात की आर्टिफिशियल इंटेलिजन्समुळे सर्वात खालच्या स्तरावरील ज्या नोकऱ्या आहेत त्या धोक्यात येतील. म्हणजे हमाल, वेटर, बँकेतील कारकून, वितरण करणारी मुले ह्या ज्या खालच्या स्तरावरील नोकऱ्या आहेत ह्या नक्कीच धोक्यात येऊ शकतात. आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा वापर केला गेल्यामुळे आपली माणसाची जी सर्जनशीलता आहे ती नक्कीच धोक्यात येईल. मला असे वाटते की आत्ता नाही परंतु बुद्धिमत्ता आणि जाणीवा यांचा पुढे कुठेही जाऊन संगम झाला तर आपली मानवजात ही धोक्यात येऊ शकते. आर्टिफिशियल इंटेलिजन्सचे काही फायदे आहेत. मला असं वाटते की तोट्यांपेक्षा तिचे फायदे मला जास्त दिसत आहेत. जसे की कुठल्याही गोष्टीतील बारकावे किंवा बारकावे जाणून घेण्यासाठी किंवा त्याच्या विश्लेषणासाठी आर्टिफिशियल इंटेलिजन्स हा प्रचंड फायदेशीर ठरणार आहे. तसेच आजच्या काळात आपण बघतच आहोत की अपघातांचे प्रमाण हे फारच वाढले आहे. आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा वापर केला गेल्यामुळे हे अपघातांचे प्रमाण नक्कीच कमी होऊ शकते. तसेच आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा वापर केल्यावर तंत्रज्ञानावर आधारित नोकऱ्यांचे प्रमाण हे नक्कीच वाढू शकते. आपण जेव्हा आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा वापर विविध क्षेत्रांमध्ये करू तेव्हा तेथील उत्पादन क्षमता ही नक्कीच वाढेल. जोखीम आणि संघर्ष असूनही आर्टिफिशियल इंटेलिजन्स हे भविष्य नाही आणि संगणक ही फक्त रोजगाराची जागा घेणार आहे असा दावा करणे हे नक्कीच भोळेपणाचे ठरेल. कारण आर्टिफिशियल इंटेलिजन्स हे आता सर्वत्र आहे आणि ज्याची व्याप्ती आता सर्वत्र झाली आहे. कारण आर्टिफिशियल इंटेलिजन्स ही आता एक वास्तविकता आहे जी आपण आपल्या दैनंदिन जीवनात नक्कीच वापरली पाहिजे असे मला वाटते. हे काही आर्टिफिशियल इंटेलिजन्सविषयी बातम्यांमध्ये आलेली काही कात्रणे आहे तुमच्या अधिक माहितीसाठी. एवढे बोलून मी थांबते. धन्यवाद.
असते.